नमस्कार, सिटी फास्टमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो एका प्रभागामध्ये. या ठिकाणी त्या प्रभागाच्या जे उमेदवार आहेत ते उमेदवार या ठिकाणी आहेत आणि प्रचाराचं त्यांनी आज उद्घाटन केलेलं आहे. त्यांच्याशी थोडंसं आपण संवाद करूया, चर्चा करूया. नमस्कार सर,
नमस्कार,
तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. आज कशासाठी तुम्ही सगळेजण इथे जमलेले आहात,
मी शैलेंद्र जयसिंग चव्हाण. मी प्रभाग क्रमांक 39 अप्पर इंदिरानगर इथून मी अपक्ष लढवत आहे, निवडणूक लढवत आहे. मी ब गटातून ही निवडणूक लढत आहे आणि त्याच्यामध्ये विविध पक्षाचे उमेदवार असताना मी स्वतः अपक्ष आणि या भागात जो आत्तापर्यंत या भागाचा जो विकास झालेला नाही आहे ते विकास मला पूर्ण करायचा आहे. जे अर्धवट लोकांनी कामं केलेली आहेत, म्हणजे इतर लोकांनी जे अर्धवट कामं केली आहेत ती माझ्यामार्फत पूर्ण व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि मी आज त्यामुळे माझ्या प्रचाराचा शुभारंभ आज आई भवानी मातेच्या मंदिरातून केलेला आहे. ज्या भवानी मातेने शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला, तसेच आई भवानी माते चरणी माझी एकच इच्छा आहे की तिने पण मला एक शुभाशीर्वाद द्यावा. आणि मी प्रभाग क्रमांक 39 ब गटातून माझा नंबर 5 आहे, अनुक्रमांक 5 आहे, तिथून मी भरघोस मताने निवडून यावं असं माझी आई चरणी प्रार्थना आहे.
कुठल्या मुद्द्यावर तुम्ही हे लढत आहे निवडणूक?
इथं तसे मुद्दे बरेच आहेत. पाण्याचा मुद्दा आहे, अजून वस्तीचा इथे भरपूर असं झोपडपट्टी टाईप घरं आहेत. परत अजून इथं ट्रॅफिकचा प्रश्न आहे, परत अजून कचऱ्याचा प्रश्न आहे, भरपूर प्रश्न आहेत.
बर,
हा प्रभागच प्रश्नांचा आहे, पण त्याचं उत्तर मी नक्कीच देणार आहे.
अच्छा, ओके. तर आताच आपण श्री शैलेंद्र चव्हाण साहेबांना भेटलो आणि त्यांचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे आणि आजपासून प्रचार सुरू होत आहे. इथे बरीच जनता, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात येऊन थांबलेला आहे. तुम्ही पाहू शकता. एक अपक्ष उमेदवार, त्यांची निशाणी मला वाटते ट्रॅक्टर तुमची निशाणी आहे, बरोबर?
ट्रॅक्टर.
आणि या ट्रॅक्टर निशाणीवरती उभे असून बराच महिलांचा सपोर्ट सध्या पाहायला मिळतोय. आपण पाहूया अजून काही लोक असतील यांच्याबद्दल बोलणारे, ते आपण कव्हर करूया आपल्या सिटी फास्टच्या न्यूज चॅनलवरती. तुमचं नाव काय?
पद्मिनी.
आता इलेक्शनमध्ये तुम्ही कोणाला मतदान करणार?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला करणार?
हो.
उमेदवार कोण आहे? नाव काय उमेदवाराचं?
चव्हाण.
चव्हाण. बरं, काय नाव तुमचं?
आशा रोकडे.
आशीर्वाद. कुठे राहता तुम्ही?
काय ते अप्परला.
अप्पल राहता. बरं, आता निवडणूक लागली माहिती आहे ना, कोणाला मत देणार तुम्ही?
हो. शैलेंद्र भाऊला.
शैलेंद्र भाऊला. त्यांची काय निशाणी आहे?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला देणार का? बरं बरं, ठीक. थांबा थांबा. नमस्कार नमस्कार. काय नाव तुमचं?
ज्ञानदेव लक्ष्मण उमो.
बरं, आता इलेक्शन लागलेलं माहिती आहे तुम्हाला?
हो, माहीत आहे.
निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मत देणार?
चव्हाण साहेबाला.
चव्हाणचं नाव?
ट्रॅक्टर, आमचे चिन्ह ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हां, माझा धंदा आहे बँडचा. मी आम्रपाली प्रास बँड माझं बँडचं नाव आहे.
बरं बरं,
माझा 100% पाठिंबा त्यांना.
धन्यवाद.
ओके.
तुमचं नाव काय?
माझं नाव अक्षय चव्हाण. अक्षय चव्हाण.
अक्षय चव्हाण. आता निवडणूक लागलेली तुम्हाला माहीत असेल आणि तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता?
माहिती आहे, माहिती आहे. अप्परमध्ये.
अप्परमध्ये. तुमच्या प्रभागामध्ये बरेच लोक उभे राहिलेत, बरोबर?
बरेच लोक उभं राहिले.
तुमचं मत कोणाला आहे?
चव्हाण साहेबांना.
चव्हाण साहेबांना. काय त्यांची निशाणी कोणती आहे?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टर. ठीक. अजून काही लोकांना विचारूया त्यांचं मत काय. आता इलेक्शन लागलेलं आहे, बरोबर?
हां.
तुम्ही कुठल्या एरियात राहता?
आम्ही अप्पर.
अप्पर साईडला.
हां.
तुमचं मत कोणाला आहे?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला.
हां, शैलेंद्र चव्हाण.
बर,
कारण गेले 25 वर्ष झालं होतं ह्या का म्हणजे ह्याच्यात निवडणुकीच्या ह्याच्यात आहे, म्हणजे म्हणजे काय त्याला समाजकार्यामध्ये आहे.
अच्छा, त्यांना तुम्ही 25 वर्षांपासून पाहताय, चांगलं काम करतायत.
हां, 25 वर्ष झालं पाहत चांगले काम करतात.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. अजून काही लोकांना आपण चर्चा करूया. इकडे ॲटोमध्ये आहेत त्यांना विचारूया. इकडे या. काय नाव तुझं?
श्लोक महाडिक.
बरं, कुठं राहतोस तू?
अप्परला.
अप्पर राहतोस. तुझं आता निवडणूक लागली, तुला माहिती आहे कोणाची हवा आहे जास्त?
हो. चव्हाण साहेबांचे.
अच्छा, कोणतं त्यांचं चिन्ह काय?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे. ताई, तुमचं नाव काय?
शारदा.
शारदा. कुठं राहता तुम्ही?
अप्पर.
अप्परला राहता. आता इलेक्शन सुरू झालेलं आहे, ओके.
हम्म.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला करणार?
हां.
बरोबर.